मराठा आरक्षणासाठीचा मनोज जरांगे पाटलांचा लढा आता निर्णायक टप्प्यावर येऊन पोहोचलाय. मराठा आरक्षणासाठी जरांगेंनी मुंबईतल्या आझाद मैदानावर आमरण उपोषणाचा इशारा दिला आणि यामुळे सरकारची धडधड वाढली. पुन्हा एकदा जरांगेंनी आक्रमक भूमिका घेतली आहे. लाखो लोकांसह मुंबईत धडकणार असल्याचा इशारा दिलाय. जरांगे पुन्हा एकदा सरकारला कात्रीत धरतायत आणि यावेळी प्रश्न असा उपस्थित होतोय की जरांगेंच्या विरोधात आक्रमक भूमिका घेणारे, जरांगेंच्या आरेला कारे करणारे chhagan bhujbal नेमके कुठे आहेत? ओबीसीतून मराठा आरक्षणाची मागणी करत जरांगे मुंबईत येण्याचा इशारा देतात, सरकारला वेठीस धरतायत. मग तरी भुजबळ गप्प का? आक्रमक भुजबळ अचानक शांत का झाले? आधी जरांगेंच्या मागण्या मान्य करण्याची उपरोधिक टीका आणि शांत भूमिका, भुजबळांचं नेमकं चाललंय तरी काय? भुजबळांना अचानक गप्प कोणी केलं? जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि TOD मराठीमध्ये तुमचं स्वागत. मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसीतून आरक्षणाच्या मागणीला विरोध करणारे chhagan bhujbal हे पहिले होते. मराठा आरक्षणाला विरोध नाही, पण ते केवळ ओबीसीतून नको अशी भूमिका भुजबळ घेत होते. पण भुजबळांच्या भूमिकेमुळे जरांगे आक्रमक झाले आणि भुजबळ विरुद्ध जरांगे वादात वैयक्तिक टीका आणि आरोप प्रत्यारोपाचा कलगीतुरा रंगला. पण जरांगेंच्या आरेला कारे करणारे, जरांगेंपुढे सरकारची बाजू भक्कम करणाऱ्या भुजबळांनी काही दिवसांपूर्वी सूरच बदलला. जरांगे सरकारला वेठीस धरत नाहीत तर सरकारच जरांगेंना वेठीस धरतंय. सरकारनं जरांगेंच्या सर्व मागण्या मान्य कराव्यात आणि काही मंत्र्यांना जरांगेंच्या आंदोलनस्थळीच कायमस्वरूपी बंगले द्यावेत, सचिवांचं कार्यालयही तिथंच उभं करावं, जेणेकरून जरांगेंनी मागणी उच्चारली की ती तातडीनं सरकारला पूर्ण करता येईल, असं म्हणत छगन भुजबळांनी उपरोधिक टोला लगावला होता. भुजबळांच्या बदललेल्या सुराची चांगली चर्चा झाली. यानंतरही जरांगेंची इशारा सभा झाली. त्यांनी आता मुंबई गाठून तिथं आंदोलन करण्याचा इशारा दिला. सरकारकडून जरांगेंच्या मनधरणीचे प्रयत्न सुरू असले तरी यात chhagan bhujbal मात्र कुठंच नाहीयेत. ना ते काही टिप्पणी करतायत ना त्यांना विरोध दर्शवतायत की शांत राहून भुजबळ काही वेगळाच डाव आखतायत का, अशी चर्चाही आता रंगू लागली. आता भुजबळ शांत बसलेत की त्यांना कोणी गप्प करतंय असा प्रश्नही उपस्थित होतोय. सध्या भुजबळ शांत असण्याचे तीन कारण असू शकतात. पहिलं म्हणजे भुजबळ सरकारला डोईजड ठरतायत म्हणून भाजपकडून त्यांना गप्प करण्यात आलंय का? कारण मराठा आंदोलनादरम्यान छगन भुजबळांनी पुन्हा एकदा ओबीसी नेता म्हणून आपलं नेतृत्व प्रस्थापित केलं. जेव्हा कोणी जरांगेंविरोधात बोलायलाही तयार नव्हतं तेव्हा फक्त भुजबळ पुढे सरसावले आणि त्यांनी जरांगेंच्या वाढत्या मागण्यांना विरोध केला. जरांगेंपुढे सरकार नमती भूमिका घेत होतं, पण भुजबळांच्या आक्रमक भूमिकेमुळे सगळं चित्रच पालटलं. पण यातून भुजबळांचा आक्रमक बाणा परत आला. ओबीसी नेता म्हणून भुजबळांनी आपलं वर्चस्व परत प्रस्थापित केलं. पण भुजबळांचं वाढतं प्रस्थ बघून भाजपकडूनच त्यांना शांत राहण्याचा इशारा नाही ना दिला गेला, अशी चर्चाही आता दबक्या आवाजात रंगतीये. त्यात भुजबळांच्या बदलत्या भूमिकेमागं महाराष्ट्र सदन घोटाळ्याची पुन्हा रंगणारी चर्चा कारणीभूत आहे का, असा सवालही उपस्थित होतो. आता महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणी छगन भुजबळांना तुरुंगवास झाला होता. भुजबळ सध्या तुरुंगाबाहेर असले तरी त्यांना अजूनही क्लीन चिट मिळालेली नाहीये.
chhagan bhujbal यांनी या प्रकरणी आरोपातून मुक्त करावं यासाठी याचिका दाखल केली होती. यावर कोर्टात सुनावणी सुरू होती, पण तीन आरोपींनी ही सुनावणी थांबवून माफीचा साक्षीदार होण्याच्या मुद्द्यावर सुनावणी घेण्याची मागणी केली. त्यानंतर कोर्टानंही या अर्जावर सुनावणी घेण्याची तयारी दाखवली. त्यामुळे येत्या काळात भुजबळ यांच्या अडचणीत वाढ होऊ शकतात. त्यामुळे पुन्हा अटकेच्या भीतीमुळे भुजबळांनी सूर बदलला का असा सवालही उपस्थित होतो. ओबीसी एल्गार महामेळाव्यातून भुजबळ त्यांचा आक्रमक बाणा दाखवत होते, पण याच ओबीसी मेळाव्याकडे लोकांनी पाठ फिरवल्यानं भुजबळ सभा घेऊन आपली भूमिका मांडणं टाळतायत का? भुजबळांना लोकांचा मिळणारा पाठिंबा कमी होतोय आणि त्यामुळे भुजबळ शांत झालेत का असे तर्कवितर्कही लावले जातात. भुजबळांच्या बदललेल्या भूमिकेमुळे अनेक प्रश्न उपस्थित होत असले तरी भुजबळ शांत राहून काही वेगळी खेळी खेळतायत का हे बघणं महत्वाचं आहे. कारण जरांगे मुंबईत दाखल होण्याआधीच भुजबळ नांदेडमध्ये सभा घेणार आहेत. वीस जानेवारीला जरांगे आंतरवाली सराटीतून मुंबईकडे कूच करणार आहेत. पण जरांगे मुंबईत धडकण्यापूर्वी chhagan bhujbal नांदेडच्या नायगाव तालुक्यात नरसी इथं येत्या सात जानेवारीला भव्य सभा घेणार आहेत. विशेष म्हणजे ओबीसी जनमोर्चा आयोजित या ओबीसी सभेची जय्यत तयारीही करण्यात आली आहे. त्यामुळे या सभेतून भुजबळ नेमकं काय बोलणार आणि कोणावर निशाणा साधणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता या सभेतूनही भुजबळ शांत भूमिका घेणार की काही दिवसांपासून शांत असलेले भुजबळ पुन्हा एकदा आक्रमक बाणा दाखवणार हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. पण भुजबळांची भूमिका खरंच बदलली आहे का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणाचं अचूक विश्लेषण आणि ताज्या घडामोडींचे विश्वसनीय व्यासपीठ, टाइम्स ऑफ डेमोक्रेसी T O D मराठीच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.